आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
इचलकरंजी आरोपीकडून 1,71,000 रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करून अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी दिलेल्या सूचनेनुसार त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी वेगवेगळी पथके तयार करून रवाना केली होती. अवैध धंद्यावर प्रभावी कारवाईच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांचे पथक अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की महाराष्ट्र राज्यात गुटखा विक्री करण्यासाठी बंदी असताना देखील आरोपी वसीम तांबोळी, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर 3, इचलकरंजी यांनी आपल्या राहत्या घरामध्ये पान मसाला व तंबाखूचा साठा करून त्याची विक्री करीत असल्याची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह पथकाने त्या ठिकाणी छापा टाकून आरोपी वसीम युनुस तांबोळी व 29, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर 3, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांच्या राहत्या घरी छापा टाकून 1,71,710 रुपये किमतीचा वेगवेगळ्या कंपनीचा सुगंधी तंबाखू व सुपारी, पान मसाला, सुगंधी जर्दा अशा मुद्देमालासह कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला आहे. यातील आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कारवाईसाठी इचलकरंजी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, माननीय अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेश पाटील, विशाल चौगले, संतोष बर्गे, राजू कोरे व सागर चौगले यांच्या पथकाने केलेली आहे.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.